नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे सहसंचालक तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय मुंबई यांच्या अंतर्गत 9 जानेवारी 2024 रोजी DTAचा रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. तंत्र शिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखाली विविध कार्यालयामध्ये गट क मधील रिक्त पदांचा पदभरतीचा निकाल जो आहे तर तो जाहीर झालेला आहे. त्याच्यामध्ये लघुलेखक निम्नश्रेणी, वरिष्ठ लिपिक, त्यानंतर निदेशक प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक या पदाचा ऑनलाईन पद्धतीने लेखी परीक्षा घेण्यात आली होती. तसेच निदेशक प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक या पदाकरिता लेखी परीक्षेसोबतच व्यावसायिक चाचणी परीक्षा घेण्यात आली होती. सदर पदाकरिता तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे 9 जानेवारी 2024 रोजी ती जाहीर झालेली आहे. तरी ज्या उमेदवारांनी हा पेपर दिलेला आहे त्यांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव चेक करायचे. सदर तात्पुरती निवड यादी व संबंधित उमेदवाराची कागद पडताळणी अधीन राहून जाहीर करण्यात येत आहे. संबंधित निवड यादीतील उमेदवाराची कागदपत्रे अचूक आढळून न आल्यास सदर उमेदवाराची निवड यादीतील नाव रद्द करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. DTAचा हा रिझल्ट जो आहे तर तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर हे PDF उपलब्ध करून देते, तुम्ही तिथून पाहू शकता. तर तंत्र शिक्षण विभाग कार्यालय मुंबई यांच्या अंतर्गत आलेलं हे अपडेट आहे. तर हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचा जो रिझल्ट आहे तर तुम्हाला मी दाखवते. नावांची म्हणजे टेस्ट आहे, त्यानंतर नाव लिस्ट नाव आहे आणि मार्क्स आहेत उमेदवाराचे. तर अशा प्रकारचे हे जे रिझल्ट आहे तर तो उपलब्ध झालेला आहे. एकूण 50 पेजेस आहेत. ज्या उमेदवारांनी हा पेपर दिलेला आहे तर त्यांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव चेक करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.